सतत आनंदी राहण्यासाठी हे सोळा नियम अवश्य पाळा. नियम क्रमांक एक, आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच दहा वेळा आपल्या मनाला द्या. नंबर दोन, समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रेरित करा. स्वतःबद्दल कमी बोला. नंबर तीन, दर दोन दिवसांनी एखादे गुलाबाचे फूल आणा व त्याला घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये योग्य ठिकाणी ठेवा. चार, आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका व गुणगुणत राहा. पाच, चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्याचे वाचन करा व एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करत राहा. सहा, लहान मुलांमध्ये मिसळा व काही काळ त्यांच्यासारखेच होऊन बघा, मनाला किती आनंद मिळेल. नंबर सात, जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करत राहा. नंबर आठ, स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. नंबर नऊ, एखादी बाग, मंदिर, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत दहा पंधरा मिनिटे रोज घालवावीत. नंबर दहा, नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात करा. अकरा, चार वर्षांचे बालक दिवसात साधारणतः पाचशे वेळा हसत असते, तर ॲव्हरेज मनुष्य जेमतेम पंधरा वेळा. यामुळे स्ट्रेस वाढत जातो. याकरिता अधिक अधिक आनंद व्यक्त करण्याची संधी निर्माण करा. नंबर बारा, शरीरातील त्र्याऐंशी टक्के संवेदना या डोळ्यांच्या माध्यमातून होत असतात. याकरिता भोवतालचं वातावरण प्रसन्नपूर्वक व प्रकाशयुक्त ठेवा, मग ते घर असो किंवा आपलं ऑफिस असो. नंबर तेरा, रिकामे डोके सैतानाचे घर असते. त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदांमध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा, सतत मग्न राहा, काम करण्यामध्ये व्यस्त राहा. नंबर चौदा, संगीतामध्ये उत्साह जागृत करण्याची शक्ती आहे. रोजचे काम करताना आवडीचं संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या, जेणेकरून तुम्हाला त्या काम करण्याचा आनंद मिळेल, तुमचा मूड फ्रेश राहील. नंबर पंधरा, चिडचिडेपणा, डोक्याला आठे पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना करा. राग लवकरात लवकर नियंत्रणात कसा येईल यासाठी प्रयत्नशील राहा. नंबर सोळा, विनोदाला जीवनात महत्त्वाचे स्थान द्या. कोणत्याही वातावरणात मोकळेपणा आणण्यास तो आपल्याला मदत करतो. म्हणून आपली विनोद बुद्धी सतत जागृत ठेवणं फार गरजेचं आहे. तर मंडळी, हे होते सोळा नियम जे प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये पाळावे जर तुम्हाला सतत आनंदी, समाधानी आणि प्रसन्न जीवन जगायचं असेल तर. मंडळी, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा आणि आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.